Siddharam Birajdar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळ्यात आधी.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा भटक्या मित्र सिद्धाराम बिराजदार स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा विषय माझा आवडीचा आहे, त्यामुळे तुमच्या देखील आवडीचा विषय असू शकतो. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. 14 नोव्हेंबर म्हणजे आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. यंदा शाळेमध्ये सेलिब्रेट करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी राहून गेल्या, सेलिब्रेट करू शकलो नाही या लॉकडाऊनमुळं किंवा या कोरोना व्हायरसमुळं. सो त्यापैकीच एक महत्त्वाचं आपल्या सगळ्यांसाठीचा दिवस म्हणजे बालदिन. शाळेमध्येच हे बालदिन सेलिब्रेट करण्याची पद्धत म्हणा किंवा बालदिनाच्या दिवशी केलेलं भाषण, लहान मुलं जे भाषण करतानाची जी गंमत होते, त्या सगळ्या गोष्टी पाहताना चांगलं वाटायचं. मित्रांनो, मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात आणि या 8 ते 10 महिन्यामध्ये मुलं शाळेला गेले नाही आहेत, तो उत्साह, तो जोश आहे तसंच आहे. पण शाळा सुरू झाल्यानंतरची जी गोष्टी घडत होते शाळेमध्ये, वर्गामध्ये, त्या सगळ्या गोष्टी मी देखील मिस करतोय. सो मी विचार केलो की या 8 ते 10 महिन्यात ही फुलं कोमेजून गेली असतील. सो कोमेजून गेलेल्या फुलांच्या चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल आणण्यासाठी हा आमचा एक प्रयत्न आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. हा आमचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मी यंदा पाचवीमध्ये शिकतो. मला क्रिकेट खेळायला आवडतंय आणि पतंग उडवायला आवडतंय. खेळलो, मामाच्या गावाला गेलो.
आणि पतंग उडतो, क्रिकेट खेळतो आणि हॉलीबॉल खेळतो.
शिवाजी महाराजांनी किल्ले लई जिंकलेत आणि आम्ही दरवर्षी किल्ला करतो.
मला पतंग उडवणे खूप आवडतंय. मी पतंग उडवत असताना माझ्या दोस्तांना घेऊन उडवत होतो आणि चकाचकी लावत होतो.
आणि कटलेलं पतंग किंवा मांजा लुटायचं आवडत आहे का? म्हणजे किती खूप लुटला असेल पतंग वगैरे मांजा.
हां.
ठीक. काय एखादा किस्सा आठवतो का? म्हणजे आम्ही मांजा लुटायला गेलो तर तेव्हा हे असं घडलेलं होतं मित्रांसोबत, माझ्यासोबत, एखादा किस्सा आठवण काय आठवतं का?
आम्ही पतंग धरायला गेलेलो तेव्हा साप आले.
साप आलेला म्हणजे कुठं जंगलात गेलेला तुम्ही?
नाही, तिकडे बरं तळ्याकडे पतंग धरायला.
ओके, मग काय केलं तेव्हा तुम्ही?
पळून गेलो.
दिवाळी आली म्हणून आम्ही सगळे मित्र किल्ला बनवतो आणि किल्ला आमच्यामध्ये किल्ल्यांच्या स्पर्धा असतात म्हणून आम्ही किल्ला बनवतो.
ठीक आहे. आतापर्यंत किती किल्ले बनवलं आणि कोणकोणते आहेत ते किल्ले?
आतापर्यंत मी रायगड, भवानीगड, कोरीगड आणि पारगड बनवलं.
आणि जसं किल्ला बनवतो आपण सगळे, तसं किल्ला भटकंती करायला पण आवडेल का?
आवडेल.
ओके. म्हणजे का भटकंती करायला पाहिजे, गडकिल्ले का बघितलं पाहिजे?
शिवाजी महाराजांनी ते जिंकलेत आणि आम्हाला ते बघायला आवडेल.
लॉकडाऊनमध्ये पतंग उडवत होतो, गोट्याने खेळत होतो आणि पोहायला पण शिकलो.
खूप शिकून काय बनायचं?
माझं नाव साईश आनंद मुदगेकर. मी तिसरीमध्ये शिकत आहो. मी आता लॉकडाऊनमध्ये पतंग उडवायला चित्र काढायला आणि खेळ सगळे.
बरं बरं. आणि भविष्यात काय व्हायचं तुला मोठं होऊन?
इंजिनियर. शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, तेजपुंज तेजस्वी आंखें, तेजपुंज तेजस्वी आंखें, निकल गई पर झुटा नहीं, निकल गई पर झुका नहीं, दोनों पैर कटे शंभू के, दोनों पैर कटे शंभू के, देह मार्ग से हटा नहीं, देह मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ, हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी भी झूठा नहीं, सत्कर्म कभी भी झूठा नहीं, जीवा काटी खून बहाया, जीवा काटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं, धर्म का सौदा किया नहीं, वर्ष 300 बीत गए अब, वर्ष 300 बीत गए अब, शंभू के बलिदान को, शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा, कौन जीता कौन हारा, पूछ लो संसार को, पूछ लो संसार को, कोटि कोटि कंठों में तेरा, कोटि कोटि कंठों में तेरा, आज जय जयकार है, आज जय जयकार है, अमर शंभू तो अमर हो गया, अमर शंभू तो अमर हो गया, तेरी जय जयकार है, तेरी जय जयकार है, मातृभूमि के चलन कमल पर, मातृभूमि के चरण कमल पर, जीवन पुष्प चढ़ाया था, जीवन पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में कोई, है दूजा दुनिया में कोई, जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था। पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
Hip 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 Chhatrapati Shivaji Maharaj की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
आज आपल्यासोबत कुणाल आहे. हा मित्र नव्याने बनलेला आहे काही दिवसांपूर्वी आणि त्याला पण खूप आवडतं या सगळ्या गोष्टी करणं, फिरणं. गेमिंगचं चॅनल त्याचं बनवायचं आहे का आहे ऑलरेडी?
नाही आहे, करायचं.
ओके. तर तुला काय बनायचं आयुष्यात मोठं होऊन आणि तुला इथं येऊन कसं वाटतंय आता?
फार खूप चांगलं वाटतंय. मी फर्स्ट टाइम आलो असं फिरलोय.
ठीक आहे, तुला मोठं झाल्यावर काय बनायचं आहे भविष्यात?
मला म्हणजे आर्टिस्ट.
आर्टिस्ट व्हायचं आहे. ओके. यूट्यूब चॅनल वगैरे काढायचं तुला?
नाही, अजूनपर्यंत काय प्लॅन नाही आहे.
ओके. आमच्यासोबत येऊन कसं वाटतंय तुला? पहिल्यांदा आलास, आता घरी जाऊन काय सांगणार तू?
फार छान. काय नाही, मजा केलो.
तर आता एक इथं स्पर्धा होणार आहे, बघूया. म्हणजे दोन ग्रुप आहेत आपल्या समोर, रावण ग्रुप आणि राम ग्रुप. बघूया कोण जिंकतंय.
ये जो बलून है ये इधर से लेके जाने का उधर तक भागते और उधर जाने के बाद ये ऐसा हवा भरने का बलून में
ओके, ऐसा भरने का क्या? अरे भाई कितना बड़ा हो गया तो
ऐसा फुटने तक उधर ही रुकने का, फुटने के बाद उधर से आके इधर अपने ग्रुप को ताली देने का, उसके बाद इधर से दूसरा बंदा उधर तक भागते जाने वाला. ऐसे 5 बलून फुटने के बाद जो जल्दी फोड़ेगा वो विनर होगा.
अगर मुंह फट गया तो फुगाते फुगाते
मुंह फुट गया तो उसके लिए हम जिम्मेदार नहीं है.
एक ऐसा गेम है यार.
आज एन्जॉय कर लो सर.
हा आहे ना, खूप खूप दिवसानंतर.
और देखते क्या होता है, दिलचस्प मुकाबला. अरे भरो भरो हवा भरो. और उस भाई की हवा निकल रही है.
पूर्ण फुगवायचा फुगा, पूर्ण फुगवायचा. हे पॉइंट काउंट करा, पॉइंट काउंट करा, पॉइंट काउंट करा. कर तू, अजून कर, अजून कर. सपोर्ट करणारे team member.
वाह भाई वाह, सिद्धराम ने एक विनर्स को प्राइस दिया है, लेकिन हमारे यहाँ पे जो हारता है उसको ही प्राइस मिलता है। ये हमारा गेम है,
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
ऐसा ही होता है, सब एक है यहाँ पे, हारने वाला भी।
सब चॅम्पियन है. इकडे इकडे जा, इकडे जा तू पण. दीदी ये इथं ये, इकडे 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 ये अभ्यास करायला.
अनिरुद्ध जरा मेरी बेइज्जती करने को आता है भाई, प्लीज मैं आज तो बेइज्जती करने बोला कर,
तू मैं देता तेरे को, तू फिक्र मत. सबसे अच्छा है बुक मेरे पास.
ए सर
ए रुक रुक, उसको नहीं देता, रुक रुक.
ये तो बच्चा
ओ ये किसका बच्चा खो गया है यहाँ पर? ये ले, ये किसका बच्चा खो गया है? कुछ कुछ तो लिख उस पर, किसका पेन बाद में ले लेना.
पढ़ लिख के आगे बढ़ूंगा।
एक एग्जाम में कुछ नहीं लिखा, अभी क्या लिखेगा ये?
चल चल रुको ना, रुको, बस स्टैंड तक छोड़ के आऊंगा।
या ठिकाणी आम्ही सेलिब्रेशन करायला आलो होतो. तर आमच्यासोबत आहेत नारायण पाटील सर. तर ते खूप चांगलं काम करतायत. म्हणजे आता माझ्याकडे शब्द नाही आहेत. या आजच्या जमान्यात अशी व्यक्ती मिळणं फार मुश्किल आहे. आणि सर फ्रीमध्ये ट्युशन घेतात विद्यार्थ्यांचे आणि खूप मोठं काम करतात ते. आणि सर खरंच म्हणजे आजच्या जमान्यात तरी मला तरी वाटत नाही की अशी लोकं आहेत की जे फ्रीमध्ये शिकवतील. ट्युशन वगैरे आहेत, शाळेत पण शिकवलं जातं, पण शाळेतले जे शिक्षक मनापासून शिकवतात किंवा जे शाळेमध्ये पण आहेत आणि ट्युशन पण तेच घेतात, तर असे लोक काय करतात, आपल्याला फक्त पैसा मिळाला की बास, विद्यार्थ्याला किती कळलंय आपण शिकवलेलं याच्याशी काय देणं घेणं नसतं. आणि हे सगळं असं शिक्षणाचं बाजारीकरण वगैरे झालेलं आहे, ती गोष्ट वेगळी आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? विद्यार्थीला खरंच आजकालच्या शिक्षणाशी तो सुखी आहे का किंवा खरंच समाधानी आहे का?
माणसाच्या जीवनामध्ये शिक्षणाशिवाय दुसरं महत्त्वाचं असं साधन नाही. कारण मनुष्य एकदा सुशिक्षित झाला शिक्षणामुळे की सर्वस्वी तो सर्व गुण संपन्न झाला. पैसा हा आजच्या घडीला महत्त्वाचा आहे, पण सर्वात महत्त्वाचं वरच्या पातळीवर येतं ते म्हणजे ज्ञान. आणि ज्ञानापेक्षाही कुठलीच गोष्ट महत्त्वाची नाही असे आम्हाला वाटतं. कारण आपण जे सगळं काही करतो हे ज्ञान मिळवण्यासाठीच करत असतो आणि या ज्ञानातून मग आपण वेगवेगळे सोर्स शोधत असतो. मग ते पैसा कमवण्याचं माध्यम असू दे किंवा प्रसिद्धीचं माध्यम असू दे, हे सगळं आपल्याला ज्ञानामधूनच प्राप्त होतं. जो मनुष्य ज्ञान व्यवस्थितरित्या डिस्ट्रीब्यूट करतो किंवा वाटतो त्याला संपूर्ण या जीवनाचा अर्थ साधला असा आमच्या तरी मतानुसार आहे. कारण मनुष्य आपली परंपरा, आपली संस्कृती, आपली ज्या काही कला आहेत त्या सगळ्या या ज्ञानामध्येच लपलेल्या असतात आणि याचंच आपण जर का प्रसार केला नाही तर मग आपण काहीच करू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये शिक्षण हे खूप महत्त्वाचं साधन आहे आणि त्यासाठी आपण जे लहान मुलं असतात त्यांना योग्य शिक्षण देण्याचा प्रयत्न जर का आपण सर्वांनी केलो, त्यांना योग्य गोष्टी माहिती उपलब्ध करून दिलो तर ते आपलं भविष्य आहे, उद्याचे भविष्य आहेत. आणि उद्याच्या भविष्याला जर का आपण योग्यरित्या घडवण्याचा प्रयत्न करणं ही आज काळाची गरज.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिलात आणि जे तुम्ही जे सांगितलात ते अगदी खरं आहे. आजकालच्या जमान्यात ते इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. शिक्षणाचं बाजारीकरण न करता योग्य त्या ठिकाणी योग्य ते संस्कार आणि शिक्षण होणं गरजेचं आहे मुलांवर. तेव्हाच आपण जे महासत्ता देश बनवायचा आपल्याला किंवा ज्या गोष्टी आपल्याला विकासाच्या संदर्भात आपल्याला बोलता येईल ते साध्य करणं योग्य त्या वेळेवर होईल. आज बालदिवस आहे, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाले?
बालदिन हा आपल्या भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तो आपले भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांना लहान मुलं खूप आवडायची आणि लहान मुलं आवडायची, त्यामुळे त्यांनी आपल्या मनात ठरवलं की माझा जन्मदिवस हा एक फक्त माझा जन्मदिवस नव्हे तर संपूर्ण भारतातल्या लहान मुलांचा तो जन्मदिवस म्हणून साजरा करावा. त्यांना त्या दिवशी मनसोक्त खेळायला, मनसोक्त आनंद देण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना पूर्णपणे स्वतंत्र द्यायचं त्या दिवशी की त्यांनी आपल्या सुप्त गुणांना त्या बाहेर काढण्यासाठी ते प्रयत्न करतील. काही वेळेला बरेचसे हे करण्यामागे सुद्धा एक उद्देश होता असं आम्हाला वाटतं की बऱ्याचशा वेळेला श्रीमंत माणसं आपल्या मुलाचा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहानं करत असतात, पण गरीब घराण्यातील जे लहान मुलं असतात त्यांना का आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैशांची कमतरता असते. मग कदाचित तो भेदभाव न व्हावा याच उद्देशानं हा जन्मदिवस म्हणून साजरा करावा असं पंडित जवाहरलाल नेहरूंची एक इच्छा होती.
तर आम्ही निलजी या गावात आलेलो होतो. छोटासा प्रयत्न होता माझा की जे मुलं 8 ते 10 महिन्यापासून शाळेला गेलेले नाही आहेत, आपल्या मित्रांना एकाच बेंचवर बसणाऱ्या आपल्या मित्रांना भेटलेले नाही, शिक्षकांना भेटलेले नाही आहेत, ही ओढ जी आहे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये जी बॉन्डिंग आहे, जे प्रेम आहे ते म्हणजे कमी झालेलं नाही आहे. फक्त हे घरात आणि शाळा बंद असल्यामुळं एक थोडंफार मध्ये गॅप आलेला आहे, पण लवकरच विद्यार्थी पुन्हा एकदा तो शुकशुकाट असलेल्या वर्गात कल्ला करतील यात काही शंका नाही आहे. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू परत.
आणि हे पण पेया.
दीदीचा आत्तापासूनच अभ्यास सुरू झालाय.
कोणते जाते काय बघूया.
मित्रांनो, तुम्हाला लहानपणी पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मोठे झाल्यावर त्या प्रश्नांची उत्तरं भेटतीलही, पण एकदा का हे बालपण गेलं ना की पुन्हा तसं जगता येत नाही. आपण मोठे झालो, जबाबदाऱ्या, कर्तव्य या सगळ्या गोष्टी मागे लागतात. म्हणून आता जे तुम्ही जगत आहात ते बिनधास्त जगा. खूप मोठमोठी स्वप्न बघा. Bye childrens, all the best.